प्रेमाने बोला धन निरंकारची. बरेच दिवस झाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही आणि व्हिडिओ न येण्यामागचं कारण तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की जो महाराष्ट्राचा 58वा nirankari sant samagam Pune या ठिकाणी संपन्न झाला आणि मग त्या समागमसाठी दास ॲडव्हान्स सेवेला देखील पोहोचला होता. आणि मग समागमच्या दरम्यान जो आनंद प्राप्त झाला आणि मग त्या समागमच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की जो डिसिप्लिन आहे की व्हिडिओग्राफी करायची नाही, फोटोग्राफी करायची नाही आणि त्यातनं दासची सेवा ही लंगरमध्ये होती आणि त्यामुळं मग दास सेवेचाच आनंद घेत होता. आणि तिथली जी एक व्यवस्था होती, तिथली एक सिस्टीम होती, ती सिस्टीम आपल्या सर्वांना माहिती आहे की अनुशासनामध्ये राहायचं आहे. सद्गुरूने जे आपल्याला सांगितलेलं आहे, मोबाईलचा वापर करायचा नाही, फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करायचं नाही, सतत आपल्याला सेवादल सांगतात. त्यामुळं जास्त करून दासनं सेवेचाच आनंद घेतला, मोबाईलचा वापर जास्त केला नाही. आणि जो समागमचा ह्या वेळेस स्लोगन होता, विस्तार असिम की और. खरंच आपण जर बारकाईनं विचार केला तर आपल्या मनामध्ये कधी असा विचार येतो का की सद्गुरू माताजी जर वेळेस नवीन काहीतरी आपल्यासाठी घेऊन येतात, सुकून होतं, रुहानियत और इंसानियत संग संग हे देखील होतं. आणि आता ह्या वेळेस आहे की विस्तार असीम की और. मग आजकाल पाहायला गेलं तर आपण काय करतो, आपण विस्तार करतो पण आपल्या घराचा, आपल्या संपत्तीचा, आपल्या इस्टेटीचा किंवा आपल्या मुलाबाळांचा आपण हा विस्तार करतो, पण आपण कधी स्वतःहून आपल्या मनाचा विस्तार करतो का? चांगल्या गुणांचा विस्तार करतोय का? आज गरज आहे समाजाला जे वाईट विकार आहेत मनामध्ये येतात ना, ते नष्ट करून एक चांगले प्रत्येकाला प्रेम देणं, प्रेमाचा विस्तार होईल का? प्रत्येकाला आदर देणं, प्रत्येकाचा आदर करणं हा विस्तार होईल का? माणसं विस्तार करायला लागली हो, मोठमोठ्या बिल्डिंगा बांधायला लागली, चांगले रस्ते झाले, चांगल्या अनेक सुखसुविधा माणसाने तयार केल्या, अनेक सुखसुविधांचा माणूस उपभोग घेतोय. पण जे गुण माणसाला माणसापाशी हवेत ते गुण माणसापाशी दिसत नाहीत. आणि मग बाकी कितीही विस्तार झाला ना, त्या विस्तारातून माणूस सुखी आणि समाधानी होत नाही जोपर्यंत मनाचा विस्तार होत नाही. आपल्याला जर कुणी काही बोललं तर आपल्याला सहज लगे राग येतो.
कारण ही मनाची जी कक्षा आहे ना, ही मनाची कक्षा आपल्याला मोठी करता आली पाहिजे. या मनाच्या कक्षेचा विस्तार झाला पाहिजे, मनाच्या कक्षेचा विस्तार करता आला पाहिजे, त्यावेळी जीवनामध्ये सुख आणि समाधान आहे. मग कधी ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं का? हा, माणसं विस्तार करायला लागलेत की दोन मजली घर असलं की त्याचं चार मजली घर कसं होईल. आज समाजामध्ये आपण पाहतो की कोणाकडे जर 2 एकर जमीन असेल तर त्याला वाटतं 4 एकर ह्याची जमीन कशी होईल. माणसं बाह्य दृष्टीनं विस्तार करायला लागलेत. जे दृष्टीला दिसतंय ना त्यामध्ये काहीतरी अजून ऍड करता येईल का, हा विस्तार करायला लागलेत माणसं. पण जो विस्तार साधू संतांना सांगायचा होता, जो विस्तार सद्गुरू माताजींना सांगायचा आहे की विस्तार असीम की और, मनाचा विस्तार होईल का, मन आपलं विशाल बनेल का? मनामध्ये माझ्या जर वाईट विचार येत असतील तर ह्या मनाचा विस्तार करता आला पाहिजे. प्रत्येकाचा आदर, प्रत्येकाचा सत्कार करता येईल का? आणि ही अपेक्षा प्रत्येक वेळेस साधू संतांची होती. प्रत्येक माणसाने गुण्या गोविंदानं राहावं. आज माणसाकडे पाहायला गेलं तर स्वतःसाठी सुद्धा वेळ नाही. की एवढा अतिशय मोलाचा जन्म भेटून देखील माणूस स्वतःच्या आयुष्यावरती कधी विचार करत नाही. जन्माला आलो, कशासाठी आलो, काय करायचंय, माणसाच्या जन्माचं प्रयोजन काय आहे. मग चांगल्या गोष्टींचा विस्तार करणं गरजेचं आहे, चांगल्या विचारांचा विस्तार करणं गरजेचं आहे, चांगल्या गुणांचा विस्तार करणं गरजेचं आहे. आणि हे त्यावेळेसच शक्य आहे की जो असलेला परमात्मा जो पूर्वी होता आताही आहे आणि इथून पुढे देखील राहणार. सृष्टी पूर्वी होता. ज्या वेळेस मनाचा विस्तार होईल ना त्यावेळेस कुणीही काही म्हणू द्या, कुणीही आपल्याला कोण रागावून बोलत असेल किंवा कोण आपली मस्ती करत असेल, आपली कोण चेष्टा करत असेल किंवा आपल्याला कोण शिव्या देत असेल तरी देखील ते सहन करता येतं ज्यावेळेस मनाचा विस्तार होईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की अनेक शहरातून येणारे जे गटारे आहेत, अनेक नदी नाले ओढे असतील, कितीतरी घाण घेऊन सर्वजण एकत्र जाऊन समुद्राला मिळतात. पण समुद्राचा एवढा मोठा विस्तार असतो की तो समुद्र कधी घाण होत नाही, तर त्या आलेल्या नद्यांना, ओढ्यांना, नाल्यांना देखील स्वच्छ करतो.
तसं जर माणसाला स्वच्छ व्हायचं असेल तर जो निराकार परमात्मा जो असताना स्वच्छ आहे, जो असतानाच शुद्ध आहे, पवित्र आहे, आणि जर ह्या पवित्र निराकार परमात्म्याची जर माणसाला ओळख झाली तर माणूस देखील स्वच्छ होतो, त्याच्या मनाची विशालता होती, त्याचा मनाचा विस्तार होतो आणि त्यावेळेस मग जीवन सुखी आणि समाधानी होतं. गरज आहे की विस्तार करण्याची. इंसान तब तक शांत नहीं हो सकता, इंसान बाहरी दुनिया से तब तक शांत नहीं हो सकता जब तक वो अंदर से शांत नहीं होता. म्हणजे हे सांगायचंय की माणूस तोपर्यंत बाहेरील हे जे काही आपल्या दृष्टीला दिसतंय ना, तोपर्यंत माणूस हे दृष्टीने दिसणार आहे, तो शांत होत नाही बाह्य दृष्टीला, जोपर्यंत तो आतून शांत होत नाही. आणि ही मनाची शांतता अत्यंत महत्वाची आहे. अवतारवाणीमध्ये शहानशाह बाबा अवतार सिंहजी महाराज सांगतात की शांत न होई आग मनाची थंड नदीच्या पाण्याने, पूर्ण न होई जीवनयात्रा मनबुद्धी चातुर्याने. जोपर्यंत मन शांत होत नाही तोपर्यंत बाहेरी आपण बाह्य दृष्टीने काही भौतिक कितीही साधनं गोळा केलीत, कितीही काय केलं ना, तरी मात्र मन त्यातून सुखी आणि समाधानी होत नाही. त्यावेळेस माणूस सुखी होतो ज्यावेळेस त्याच्या मनाचा विस्तार होतो. आणि म्हणून तर सद्गुरू माताजींना ते अपेक्षित आहे की विस्तार असीम की और, जो असीम परमात्मा आहे त्या दिशेने माणसाची वाटचाल झाली पाहिजे, त्या दिशेने माणसानं गेलं पाहिजे, तरच आल्या जन्माचं सार्थक होणार, तरच आल्या जन्माचं कल्याण होणार आहे. तर या पुढे इथून आपल्या चॅनलवरती सतत व्हिडिओ येतील, कारण समागममुळे दासला वेळ भेटत नव्हता, कारण समागमला गेल्यानंतर त्या त्या ठिकाणचाच आनंद दास घेत होता. तर इथून पुढे आपल्या चॅनलवरती सतत व्हिडिओ येतील, तर सर्वांनी ते व्हिडिओ पहा आणि जर चांगले वाटले तर आपल्या मित्रांना आणि आपल्या नातेवाईकांना नक्कीच शेअर करा. प्रेमाने बोला धन निरंकारची.